मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. कुकुडवाड गटाचे युवा नेते आणि सामाजिक कार्यकर्ते चिन्मय कुलकर्णी यांची गुरुवार 18 जानेवारी रोजी भारतीय जनता युवा मोर्चाच्या सातारा जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. चिन्मय हे मूळचे माण तालुक्यातील कुकुडवाड येथील रहिवासी असून सातारा शहर परिसरातही ते सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असतात. खासदार उदयनराजे भोसले यांच्याबरोबरच मानचे आमदार जयकुमार गोरे यांचे निकटवर्तीय आहेत. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी कुकुडवाड जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवण्याची तयारीही ते करत आहेत. युवा मोर्चा जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर त्यांच्या समर्थकांनी जल्लोष केला. या निवडीबद्दल कुलकर्णी यांचे खासदार उदयनराजे भोसले, खासदार रणजितसिंह निंबाळकर, आमदार जयकुमार गोरे, आमदार शिवेंद्रसिंह भोसले, राज्याचे महामंत्री विक्रांतदादा पाटील, युवा मोर्चा प्रदेशाध्यक्ष राहुलजी लोणीकर, भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, मनोज घोरपडे, सुनील काटकर, माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर यांच्यासह मान्यवरांनी त्यांचे अभिनंदन केले. यावेळी चिन्मय कुलकर्णी मान चौफेरशी बोलताना म्हणाले की, एका सर्वसामान्य घरातून येताना कोणताही राजकीय वारसा नसताना आज जगातील सर्वात मोठ्या अशा भारतीय जनता पार्टीने माझी सातारा जिल्हा भारतीय जनता युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष म्हणून निवड केली, याचा खूप अभिमान मला आहे. सर्व नेते, सरचिटणीस, जिल्हा पदाधिकारी, मंडल अध्यक्ष यांनी माझ्यावर विश्वास ठेवून निवड केली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि सर्व युवा वर्ग भारतीय जनता पार्टीच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम मी कायम करीत राहीन. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.